राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आता त्या शेतकऱ्यांना टाकले जाणार 5 वर्षांसाठी काळ्या यादीमध्ये. बोगस पीक विम्याला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला असून योजनांसाठी अपात्र ठरणार. यापुढे शेतकऱ्यांवरती सुद्धा कारवाई होणार आहे. अशा शेतकऱ्यांना 5 वर्षासाठी काळ्या यादीमध्ये टाकून शासनाच्या इतरही योजनांकरता आधार ब्लॉक केले जाणार आहे. अशा शेतकऱ्यांना PM किसान, नमो किसान, लाडकी बहीण तसेच इतर अनुदानाच्या योजनांकरता सुद्धा लाभ मिळणार नाही. गेल्या वर्षी तब्बल 5,90,000 बोगस विमा अर्ज आले होते, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतल्याचे कृषी विभागाने म्हटलेले आहे. शिंदे सेनावादात विरोधकांना संधी, आमदाराने केलेली मारहाण, प्राप्तिकरचा घोळ, मंत्र्यांचा व्हिडिओ यामुळे कोंडी करण्यासाठी आयते मुद्दे हाती. निराधार लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होईनात, प्रहारचे आंदोलन, अकोला तहसील कार्यालयामध्ये लटकवली खुर्ची. पैनगंगा आदिवासी शाळेमध्ये कढी भात खाल्ल्याने 13 विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली असून जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. FDAच्या कारवाईकडे लक्ष, पालकांमध्ये नाराजीचा सूर. राज्यामध्ये आतापर्यंत 74% क्षेत्रामध्ये पेरण्या पूर्ण झालेल्या असून बऱ्याच भागामध्ये दुबार पेरणीचे संकट ओढवलेले आहे. बेदाण्याच्या आक्रमणाने भाव घसरणीला, दर 25% उतरले, 60,000 टन बेदाणा शिल्लक. पेपर फोडला आणि स्वतःच्याच नातेवाईकांना दिल्या नोकऱ्या. कृषीच्या वर्ग 4 भरतीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचा विधानसभेमध्ये पर्दाफाश. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचे नुकसान झाल्याचे फोटो द्या, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांचे विदेशी माध्यमांना देण्यात आले आव्हान. तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अटींमध्ये अडकला पीक विमा, शेतकरी वैतागले. अकोला जिल्ह्यामध्ये 9,795 शेतकऱ्यांनी काढला 7,924 हेक्टरवरील पिकांचा विमा. सौरपंपासाठी टॉवरवरती चढून शेतकऱ्याचे आंदोलन, 8 महिन्यापूर्वी दागिने विकून भरले होते पैसे. देऊळगाव शहरामध्ये अंकुरलेल्या पिकांवरती वन्य प्राण्यांचा ताव, रोही रानडुकरांचा हैदोस वाढला, सोयाबीनचे होते मोठे नुकसान. अतिवृष्टीमुळे खरीप पिके गेले वाहून, 13,000 हेक्टरवरती दुबार पेरणीचे संकट. वाशिम जिल्ह्यामध्ये शेतकरी सापडले अडचणीमध्ये, शेतामध्ये पाणीच पाणी, उगवलेले तण ठरते धोकादायक, सरासरी उत्पन्नामध्ये घट होण्याचे संकेत. खत विक्रीसाठी ई-पॉस, बियाणे विक्रीसाठी साथी पोर्टलचा वापर करा, कृषी विकास अधिकाऱ्यांचे विक्रेत्यांना देण्यात आले निर्देश. वाशिम जिल्ह्यामध्ये 39,000 कुटुंबाकडे नाही हक्काचे पक्के घर. आवास प्लस सर्वेक्षणामध्ये कारंजात सर्वाधिक 7,000 तर मंगरुळामध्ये 5,100 कुटुंबाची नोंदणी.
यंदा पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना अल्प प्रतिसाद. मालेगाव तालुक्यामध्ये 90,000 शेतकऱ्यांनी नोंदणी होणे बाकी. चांदवड तालुक्यामध्ये 5,254 लाभार्थ्यांची झाली नोंदणी. नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी असलेल्या पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत पूर्वी असलेला 1 रुपयामध्ये विमा बंद करून नवीन योजना आणलेली आहे. या विम्याच्या रकमेचा प्रीमियम वाढला असून त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची या योजनेकडे पाठ फिरवलेली आहे. जमिनीची नोंद 2023 सालची आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. कळवण तालुक्यामध्ये 51% पेरणी, मात्र नागली, कुडीत, मटकी, चवडी, खुरासनी, तीळ पेरा शून्य. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये उडाला जलजीवन मिशनचा बोजवारा. सरपंचासह ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा. ठेकेदारांच्या निकृष्ट दर्जाच्या कामावरती पुन्हा प्रश्नचिन्ह. जायकवाडी धरण 72% भरले, पण मराठवाड्यामध्ये निम्मे प्रकल्प तडाला. लाभासाठी बोगस प्रमाणपत्र, 21 बांधकाम कामगारांवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून गेवराईतील प्रकार नगर परिषदेच्या शिक्क्याचा गैरवापर करून कामगार नोंदणी केल्याचे उघड. घोषणा प्रलंबित, 13 गावांमध्ये जमीन खरेदी विक्री व्यवहार थांबले. बीड तहसीलदारांचे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये पत्र. ड्रोनद्वारे मोजणी झाली, जमिनीवरती मोहर लागली. गावठाणचे भूमापन करून देण्यात आले डिजिटल मिळकतपत्र. युरिया येतोय पण जातोय कुठे, हा खिशाला फटका कशासाठी? मुबलक साठ्याचा दावा, पण बाजारामध्ये टंचाई, खताला मागणी वाढली. विमा कंपनीला ग्राहक न्याय मंचाचा दणका, शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याचे देण्यात आले आदेश. वरुड येथे पिकवलेल्या केळीला इराणच्या बाजारपेठेमध्ये वाढती मागणी. शेतीच्या बांधावरूनच मिळाला 2300 रुपयांचा विक्रमी दर. 1 रुपयामधील सोनेरी विमा योजना हरवली, शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. नवीन नियमावली, शेतकरी दुखावला. आजवरती केवळ 21,857 शेतकऱ्यांनीच भरला विमा. बानेगाव प्रकल्पामध्ये सर्वाधिक 45% पाणी, उर्वरित धरणे अजूनही अर्धवट. यंदा धामणा, पद्मावती, जीवरेखा धरणामध्ये गेल्या वर्षीपेक्षा कमी साठा असून मुसळधार पावसाची प्रतीक्षा. कापूस लागवडीचे क्षेत्र 5,000 हेक्टरने घटले. कृषी विभागाचा अंदाज ठरला फोल. सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये झाली वाढ. पोषण आहार कामगारांना 12 महिने मानधन द्या, कामगार संघटनेची मागणी. ज्वारी खरेदीला मुदतवाढ देण्यात आलेली असून पण गोदामाअभावी खरेदी खोळंबली. 1123 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी होईल का? कारण 31 जुलैपर्यंत आहे मुदतवाढ. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेना, पीक विमा कोणी भरेना. हिमायतनगरमध्ये भरला सर्वात कमी पीक विमा. शेतकऱ्यांचे सोयाबीन घेऊन 62 लाख रुपयांना गंडवले. धाराशिव तालुक्यातील बावी येथील घटना. ऊस उत्पादन वाढीसाठी 9,000मध्ये AI, शेतकऱ्यांना होणार लाभ. कारखान्यांसोबत बैठक संपन्न. पाथरूड परिसरामध्ये मे महिन्यामध्ये पाऊस झाला, मात्र आता ओढ लागलेली असून शेतकरी सापडले चिंतेमध्ये. नुकसान लाखामध्ये, मदत हजाराच्या आतमध्ये. 2918 शेतकरी मदत घेण्यासाठी येणार. पीक विमा कंपनीकडून तटपुंजी मदत घेऊन शेतकऱ्यांची बोळवण.
खरीप हंगाम 2024-25 मध्ये विविध नैसर्गिक आपत्तीमुळे परभणी जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले होते. पण प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत मिळालेली विमा रक्कम पाहता शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. नुकसान लाखामध्ये असताना अनेक शेतकऱ्यांना केवळ 1000 रुपयांच्या आतमध्ये भरपाई मिळाल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलेले आहे. शनी शिंगणापूर मंदिर ट्रस्ट बरखास्त करण्यात आलेले असून कोट्यावधी रुपयांचे महाघोटाळे झालेले आहे. बोगस भरती सुद्धा करण्यात आलेली असून मुख्यमंत्र्यांची विधानसभेमध्ये घोषणा, विश्वस्तांच्या संपत्तीची होणार चौकशी. मध्य प्रदेश महाराष्ट्राला जोडणारा बावनथडी नदीचा पूल धोकादायक. मुसळधार पावसाने पूल बुडाला. वाहतूक सुरू होताच पुलावरती मोठ्या मोठ्या भेगा. पशुसंवर्धनला कृषीचा दर्जा, 76 लाख पशुपालकांना लाभ. 5500 महिलांना 2 कोटी रुपयांची बुडीत मंजुरी. गरोदर स्तनदा मातांची तपासणी, आदिवासी महिलांना मिळाला 3 वर्षांकरता योजनेचा लाभ. भंडारा जिल्ह्यामध्ये 4936 हेक्टरमधील पिके जमीनदोस्त झालेली असून अतिवृष्टी व पुराचा फटका, जिल्हा प्रशासनाचा प्राथमिक नजरअंदाज अहवाल जाहीर. उमरवाडा परिसरातील 25 एकर शेती पाण्याखाली, मोठ्या नुकसानीमुळे शेतकरी आले अडचणीमध्ये. शेतकऱ्यांची पेरणी सडली, वेळेवरती पर्याय आणायची तरी कुठून, पुन्हा आर्थिक फटका बसणार, तर बोनसची रक्कम आली असती कामी. ठिबक व तुषार सिंचन योजनेसाठी शेतकऱ्यांना करता येणार अर्ज. याकरता तुम्हाला कसा अर्ज करता येईल याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही इथे बघू शकता. 2 हेक्टरपर्यंत क्षेत्र असणाऱ्या अनुसूचित जाती जमाती शेतकऱ्यांसाठी 55% मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना बनवण्यात आलेली आहे. फार्मर ID असेल तरच मिळणार नुकसान भरपाई, तहसीलदारांचे निर्देश. शेतकऱ्यांनो वेळीच काढा फार्मर ID. Bonus नोंदणी ऑनलाईन पडताळणीसाठी शेतकऱ्यांकडून 25% रकमेची होते मागणी, शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे तक्रार. सालेकसा तालुक्यातील प्रकार. अतिवृष्टीमुळे सालेकसा तालुक्यामध्ये धानाच्या शेतीचे प्रचंड नुकसान झालेले असून परे सडल्यामुळे रवणीची समस्या कायम आहे, भरपाईची केली जाते मागणी. अतिवृष्टीचा बसला फटका, ग्रामीण भागातील मार्ग क्षतिग्रस्त, आवागमन झाले प्रभावित, नुकसानीची पाहणी सुरू, डागडुगी सुद्धा करणार. एकत्र आलो नाही तर शेतकऱ्यांनो भवितव्य राहणार गहाण, बच्चू कडू यांचा इशारा. सातबारा कोरा यात्रेअंतर्गत चिरकुटा येथे संवाद. विक्री थांबवा नाहीतर रेशन कार्ड होईल ब्लॉक, 3 महिन्याचा एकवेळी लाभ, दारव्हा तालुक्यातील झाले 88% वाटप. अतिवृष्टीमुळे बाभुळगाव राळेगावमध्ये झाले नुकसान, 1400 हेक्टरवरील कपाशी सोयाबीन पिकाला बसला फटका. आता 100 युनिट वापरणाऱ्यांना होणार लाभ, वीज नियामक आयोगाकडून नवे दर 1 जुलैपासून लागू करण्यात आले. सावकारांकडे 5774 कर्जदार, त्यामध्ये शेतकरी 11. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाटले 14.53 कोटी रुपये, सहकार विभागाचा धाक कमी.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तब्बल 1 लाख ग्राहकांकडे स्मार्ट मीटर, एकीकडे विरोध कायम, दुसरीकडे मीटर बदलण्याचे काम सुरू. मुख्यमंत्री सहायता निधीचा 17 जणांना आधार मिळणार. रत्नागिरीतील कक्षाने मिळवून दिले 14.50 लाख रुपये. चीनी बेदाण्याचे बाजारामध्ये आगमन, देशातील भाव 25% घसरले, शेतकरी व्यापाऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. महाराष्ट्रामध्ये तब्बल 60,000 टन बेदाणा शिल्लक. आता चांगल्या घराचं स्वप्न होणार साकार, मदतीचा हात शासन देणार. जत तालुक्यामध्ये सर्वाधिक गरजू, वाळवा इस्लामपुरामध्ये 11,500 लाभार्थी. दिव्यांगासाठी UID card विशेष मोहीम, अशोक काकडे सांगलीमधील बैठकीत चर्चा. घरंदाज महिला बांधकाम कामगार लाभ मिळवण्यासाठी काय पण एजंटकडून नोंदणीसाठी लाटली जाते मनमानी रक्कम. अतिपावसाने शेतामध्ये पाणी, खरीप पेरणी रखडली, आगाऊ टोकणी पिके जोमात, पेरणीविना जमीन पडूनच. ढेबेवाडी काडगाव खोऱ्यामध्ये कुटुंब रमले भात लागणीमध्ये, चिखलणीची लगबग सुरू झालेली असून पाऊस उसंतीने कामाला वेग आला. 583 सरपंच पदाचं आरक्षण ठरलं, गावकुसामधील राजकारण पेटणार. आरक्षण सोडणीनंतर राजकीय हालचालींना वेग, 6 महिन्यांपासून 300हून अधिक ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपणार. आज दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 14 कोटी रुपयांची उलाढाल झाली. बाजारामध्ये लसणाचे दर झाले स्वस्त, भाजीची फोडणी झाली लय मस्त, गृहिणींना मिळाला मोठा दिलासा. 80 रुपये किलो लसूण, 2 किलो लसूण मिळतोय फक्त 150 रुपयांमध्ये. शेतकऱ्यांकडून थेट कांदा खरेदी करा, पालकमंत्री जयकुमार रावल यांची केंद्राकडे मागणी. पावसाची विश्रांती, गंगापूरचा विसर्ग पूर्णतः बंद झालेला असून पूर ओसरला, गोदाकाठचे जनजीवन सामान्य. जालना जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ 31% पीक कर्ज वाटप करण्यात आलेले असून 81% शेतकरी खातेदारांवरती थकबाकी आहे, DLM Kedar यांच्याकडून माहिती. सातबारा कोरा, कांद्याला हमीभावासाठी वज्रमूठ, देवळा तहसील कार्यालयामध्ये प्रहार संघटनेचा मोर्चा. अतिवृष्टीमुळे कोबीवरती करपा डावणीचा प्रादुर्भाव, कळवण तालुक्यातील शेतकरी झाले हवालदिल. पाटण तालुक्यामध्ये अधिकारी गायब झाल्यामुळे सर्व्हर डाऊन, प्रशासकीय कार्यालयातील दूरध्वनी बंद असून पोलीस आरोग्य विभाग सुद्धा संपर्कहीन. कडेगाव तालुक्यामध्ये 10,000 हेक्टरवरती पेरणी करण्यात आलेली असून उर्वरित पेरणी 20 जुलैपर्यंत पूर्ण होणार. सोयाबीन भुईमुंग पिकाला मिळते पसंत. आटपाडी तालुक्यामध्ये 98% पेरणी पूर्ण झालेली असून मका पिकाला शेतकऱ्यांची मिळते पसंती. 10,713 हेक्टरवरती खरीप पेरणी पूर्ण. दुर्गराज रायगडसह 12 शिवकिल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून मानांकनासाठी पंतप्रधानांनी केलेल्या प्रयत्नांना मिळाले यश. तक्रार आल्यास माही सेवा केंद्राची चौकशी लावणार, पालकमंत्री शंभूराज देसाई म्हणाले, दाखल्यांसाठी जादा पैसे घेतल्यास कठोर कारवाईचे संकेत देण्यात आले. 50,000 कोटी मिळतात म्हणून काही जणांकडून शक्तीपीठचे समर्थन होते, राजू शेट्टी यांची टीका. शक्तीपीठसाठी कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी दिले सातबारे उतारे, मुंबईमध्ये झाली बैठक. पूर्वातील क्षेत्रामध्ये पिलर टाकून पूल, महामार्गाची रुंदी 100 मीटर, आमदार राजेश क्षीरसागर यांची माहिती.
सांगली परिसरामध्ये 90,000 कुटुंबांना नाही स्वतःचे पक्के घर, सर्वेक्षणातून माहिती समोर आलेली असून लाभार्थ्यांना मिळणार घरकुलाचा लाभ. पैशांनी भरलेली बॅग आणि हातामध्ये सिगारेट, संजय राऊतच्या व्हिडिओने मंत्री शिरसाट सापडले अडचणीमध्ये. रेल प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न लवकरच सुटतील, खासदार धैर्यशील पाटील यांची माहिती. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.